शरद पवार यांचा काल सातारा जिल्हा दौरा झाला आणि या दौऱ्यामध्ये खूप मोठ्या राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. खरं तर आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शरद पवार कोणती मुवमेंट घेणार याकडे सर्वांच्या नजर आहेत. काल बावीस सप्टेंबर रोजी कर्मवीर भाऊराव पाटील जयंतीनिमित्त शरद पवार नेहमीप्रमाणे सातारामध्ये आले. मात्र कालचं येणं खूप महत्त्वाचं होतं. जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त महत्त्वाच्या पदाधिकारी आणि नेत्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. खरं तर शरद पवार यांचे दोन ते तीन कार्यक्रम होते. पहिला होता रयत शिक्षण संस्थेमध्ये, दुसरा प्राथमिक शिक्षण बँकेच्या कार्यक्रमासाठी आणि तिसरा काले या ठिकाणी. त्यानंतर शरद पवारांच्या गुप्त बैठका अनेक ठिकाणी झाल्या. त्याच आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत काल शरद पवार यांच्या दौऱ्यामध्ये नक्की घडलं काय. महत्त्वाची घटना घडली ती म्हणजे सकाळी अकरा वाजता जावली सातारा विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष अमित कदम यांनी शरद पवार यांची भेट घेतली. यामुळं सर्वांच्याच भुवया उंचवल्या. अजित पवार यांचे कट्टर समर्थक आणि सातारा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अमित कदम यांनी थेट शरद पवार यांच्याकडेच उमेदवारी मागितलेली आहे सातारा जावली विधानसभा मतदारसंघाची महाविकास आघाडीतून. त्यानंतर शरद पवार यांना भेटण्यासाठी मोठ्या प्रमाणात सर्किट हाऊसमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. जास्तीत जास्त कार्यकर्ते होते ते म्हणजे माण तालुक्यातील. माण तालुक्यामधून अनिल देसाई, प्रभाकर देशमुख याचबरोबर अभय जगताप यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात शरद पवार यांची भेट घेऊन उमेदवारीची त्यांनी मागणी केली. खरं तर सगळ्यात महत्त्वाची घटना ते म्हणजेच रामराजे नाईक निंबाळकर आणि शरद पवार यांची भेट झाली का? अधिकृत पुष्टी आम्ही देऊ शकत नाही, मात्र सूत्रांच्या माहितीनुसार शरद पवार आणि रामराजे यांची भेट झाल्याची शक्यता वर्तवली जाते. म्हणजेच काय तर शरद पवार यांनी सातारा जिल्ह्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता आपण येऊया सातारा जावली विधानसभा मतदारसंघाचा वाढलेला पेच. यामध्ये भाजपच्या वतीनं विद्यमान आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची उमेदवारी ही निश्चित आहे. मात्र सध्या महाविकास आघाडीतून दीपक पवार यांचं नाव समोर येतं आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दीपक पवार यांचं नाव हे जवळजवळ निश्चित आहे. मात्र अमित कदम यांनी एंट्री घेतल्यामुळं जावलीच्या सुपुत्राला म्हणजेच अमित कदम यांना महाविकास आघाडीमध्ये म्हणजेच राष्ट्रवादी शरद पवार गटात घेऊन उमेदवारी मिळेल की काय ही सुद्धा शंका निर्माण झालेली आहे. कारण गेल्या वेळी दीपक पवार यांनी निवडणूक लढवली, मोठी लढाई त्यांनी केली आणि जवळजवळ विजयाच्या जवळ पोचले, म्हणजेच चांगली फाईट त्यांनी शिवेंद्रराजे भोसले यांना दिली. म्हणजेच काय तर शरद पवार यांनी एक एक मतदारसंघ पिंजायला सुरुवात केलेली आहे. कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील, त्यानंतर पाटणमध्ये सत्यजितसिंह पाटणकर आणि सातारा जावलीमध्ये सध्या अमित कदम यांना बरोबर घेऊन आणि दीपक पवार आणि शशिकांत शिंदेंचा गट बरोबर घेऊन शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना फाईट देण्यासाठी व्यूहरचना आखली जाते आहे. यानंतर वाईमध्ये सुद्धा मोठी चाचपणी काल प करण्यात आली. डॉक्टर नितीन सावंत यांचा गट जो आहे तो सर्वजण जाऊन शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. याचबरोबर मदन भोसले यांचे पुतणेसुद्धा काल भेटले शरद पवार यांना. यामुळं वाईमध्ये सुद्धा शरद पवार यांनी लक्ष घालायला चालू केलेलं आहे. कराड दक्षिणमध्ये तर पृथ्वीराज चव्हाण यांच्या पाठीशी त्यांचा ठामपणे गट उभा केलेला आहे. कराड दक्षिणमध्ये सविनय कांबळे की जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत यांनी या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. सविनय कांबळे हे गेल्या अनेक वर्षापासून हे राजकारणात सक्रिय आहेत. त्यांचा गट जरी स्वतःचा कमी असला तरी शरद पवार यांचे निष्ठावंत पाईक म्हणून ते ओळखले जातात. म्हणजेच शरद पवार यांनी आठपैकी आठ विधानसभा मतदारसंघामध्ये आपापल्या उमेदवाराचे फासे टाकायला सुरुवात केलेली आहे. आठपैकी साधारणतः चार जागावर लक्ष केंद्रित शरद पवार यांनी केलेलं आहे. यामुळं आगामी काळात सातारा जिल्ह्यामध्ये शरद पवार यांचाच सातारा जिल्हा आहे हे दाखवून देण्यासाठी स्वरा स्वतः पैलवान हे तालमीत उतरलेले आहेत, म्हणजे शरद पवार हे तालमीत उतरले आहेत या कालच्या भेटीवरून जाणवत आहे. एकंदरीतच काय सातारा जिल्ह्यातील दीडशेपेक्षा जास्त पदाधिकारी आणि महत्त्वाच्या नेत्यांनी शरद पवार यांची उघडपणे आणि अंतर्गत घेतलेल्या भेटी या कालच्या आणि आजच्या महत्त्वाच्या विषयावर अधोरेखित करतं. यावरून राजकारण हे सातारा जिल्ह्याचं वेगळ्या दिशेला जाऊ शकतं एवढं मात्र नक्की. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.